हे मिरची आणि हे काय ग हे?
कोथिंबीर हा जुडी कितीला?
So hey everyone, welcome back to our channel. तर ॲक्च्युली आज मी चालले आपल्या शनिवारचा मार्केट एक्सप्लोअर करायला आणि कुठल्या कुठल्या प्रकारच्या भाज्या असणार आहेत सो ते पण बघू. आणि आता श्रावण महिना चालू आहे, सो आपण तरी व्हेज जास्त खातो. सो आता बघूयात आपण कशा कुठल्या कुठल्या प्रकारच्या तिथे भाज्या आणि कसं काय असणार आहे. सो चलो let's go. तर अशा प्रकारे इथून असा मार्केट चालू होतो. सो भाजी पण एकदम स्वस्त आहे बघा, दहा रुपये किलो आणि टॅमॅटो आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या आहेत तिथे. कसे टॅमॅटो?
टमाटे वीस रुपये किलो,
आणि वांगी
वांगी वीस ला अर्धा, शिमला.
वीसला अर्धा. तर मी खूप वर्षांनी या मार्केटमध्ये आली आहे. म्हणजे मी लहान होती तेव्हा मम्मीच्या सोबत नेहमीच या मार्केटमध्ये यायची भाजी घेण्यासाठी. आणि फक्त भाज्याच या मार्केटमध्ये असे मिळतात, म्हणजे स्पेशली भाज्यांसाठीच हा मार्केट सॅटर्डेला असतो. कशी काकी भाजी? भेंडी कशी? वीसला पाव आणि तीसला अर्धा. आणि कारली तोच भाव. आणि टॅमॅटो कसे आहेत? तीसला किलो. तर बघा एकदम वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या आहेत.
काकडी.
काकडी, काकडी आज मार्केट कमी भरलाय का? भाज्या मागायला श्रावण महिना चालू आहे ना म्हणून. तर बघू शकता वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या आहेत.
फ्लावर कसं आणि फ्लावर फ्लावर
तीसला अर्धा. तर बघितलं असेल तुम्ही, आता श्रावण महिना चालू आहे म्हणून भाज्या एकदम महाग झाल्यात. कसे आहेत काका केळी?
चाळीस पन्नास पन्नास
चाळीस काय?
सुट्टा चाळीस आणि तो पन्नास.
हां. आणि हे सीताफळ
हे सत्तर रुपये किलो,
सत्तर रुपये किलो आणि अर्धा.
चाळीसला अर्धा.
आणि ही
शापू वीस रुपये गड्डा, कांदा पात वीस रुपये.
वीस रुपये. बरं आहे.
ओके.
ओके. इथे कसे आहेत मके? पन्नासला वाटा सहा का? आणि हे कापलेले पन्नास रुपयाला पिशवी. ओके ओके, बरे आहेत बघा. भाजी कशी आहेत टॅमॅटो वगैरे? वीसला अर्धा आणि तीसला किलो. आता श्रावण आणि बाबा कसे आहेत कांदे? शंभरला दोन किलो. आणि बटाटे?
बटाटे शंभरला अडीच, शंभरला दोन.
बटाटे शंभरला दोन किलो आणि बटाटे अडीच. ओके. ते काकी कोथिंबीर? कोथिंबीर हा जुडी कितीला? शंभर. अच्छा, गावात एवढी महाग झाली कोथिंबीर. आणि शेपू बाबा बरे. आणि पालक बाबा कोथिंबीर तर गाईस तुम्ही बघितलं, पहिले मी जायचे मम्मीसोबत मार्केटमध्ये तेव्हा दहा ते वीस रुपयाला असायची कोथिंबीरचे एक जुडी. हां, आता शंभर रुपये झाले बाबा. कोथिंबीर बघा, कोथिंबीरचा भाव खूपच जास्त वाढला आहे अशा प्रकारे.
सो बेसिकली पूर्ण आमच्या कर्जतमधले तरी इथंच येऊन भाजी घेतात, म्हणजे जी काय असेल ती विकली.
इथे काय बघूया, जामच गर्दी आहे. वीसला पाव, वीस रुपये पाव. <laughs> महाग झाले ना भाजी आता.
तर ओव्हरऑल हा पूर्ण आहे आमच्या कर्जतचा बाजार शनिवारचा. सो तुम्ही कुठून भाजी घेता मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मला आवडेल जाणून घ्यायला.
एवढी का नेहमीच कॉल करते.
कशी आहेत? तीस रुपये अर्धा वाटा. आईला गवार आहे इकडे, काय आहे मिरची आणि हे काय ग हे
शेंगा आहेत कसले कसल्या शेंगा आहेत या?
भाव विचारूया. कसे कांदे आणि बटाटे दोन्ही का? ओके.
घाबरत असशील ना, असं जीव अर्धा खाली अर्धा वर झाला असेल. हिरी घेतला बाबा फायनली.
कसे आहेत बाबा? शेपू कशी? तीसला दोन. आणि भेंडी?
घ्यायचंय का तुला?
आणि मेन गोष्ट म्हणजे तर सीझनला कांदे बटाटे खूप स्वस्त मिळतात. जसं सीझन असेल तसं तर एकदम गोणी भरून घेऊन जातात कांदे बटाटे इथून. सो हा मार्केट कडावला जाणाऱ्या रोडवरच भरतो, मीन्स रोडलाच. आणि इथून येणारी जाणारी व इथल्या जवळपास रहदारीची किंवा जॉबवर येणारी जाणारी माणसं पण इथूनच भाजी घेऊन जातात घरी.
पूर्वा आली का?
मम्मीला सांगायला पाहिजे होतं, मम्मी बरोबर भाजी घेते.
माझं तर पाचलाच होईल, पाच नंतर जाऊ ना. मग काकी लसणाचा भाव काय आणि कांद्या?
Then सर्वजण इथे भाज्या घेत आहेत, तर कोणाला डिस्टर्ब न करता आपण घरी जाऊयात. आपल्याला कळलंच आहे काय आहे आपला तो मार्केट.
सो ॲक्च्युली मला असं वाटलेलं आता श्रावण महिना चालू आहे, भाज्या स्वस्त झाल्या असतील, परंतु असं काय नाही आहे, भाज्या एकदम महाग झालेल्या आहे. श्रावण महिना चालू आहे सो म्हणून. सो या अंटिल then bye, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.